नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी.
मोमेंटो देऊन आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं स्वागत लातूरकरांच्या वतीने करावं. प्रतिमा देऊन आदरणीय मोदीजींना सन्मानित करावं. ज्यांनी या भूमी
मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी लातूरची जनता ही आतुर झालेली दिसते आहे. त्यामुळेच आग ओकणाऱ्या सूर्याची पर्वा न करता इथं मोठा जनसागर लोटलाय आणि काँग्रेसचा पारंपरिक गड 10 वर्षापूर्वीच लातूरकरांनी उद्ध्वस्त करून टाकलाय आणि महायुतीचा नवा प्रगतीचा नवा पॅटर्न मतदारांनी या ठिकाणी सेट केला आहे. लातूरचा हा जिल्हा आता महायुतीचा बालेकिल्ला झालेला आहे आणि म्हणून त्यामुळे सुधाकर राव मोदीजींच्या आणि आपल्या आशीर्वादाने तर यावेळेस नक्की विजयी होणारच आहेत.
लातूरमध्ये आजपर्यंत अनेक सभांना मी आलो, पण सर्व सभांचा रेकॉर्ड मोडणारी सभा ही आज लातूरमध्ये होते आहे. आणि मला विश्वास आहे, लातूरकर सुधाकर शृंगारेजींच्या माध्यमातून कमळाची बटन दाबून मोदीजींना मतदान करतील आणि तिसऱ्यांदा देशाचं प्रधानमंत्री करतील. गांधीच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजींकरता जागा आहे, इतर कोणाकरता जागा नाही आहे. उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये केवळ आदित्य ठाकरेंकरता जागा आहे आणि शरद पवारांच्या इंजिनमध्ये केवळ आणि केवळ सुप्रियाताईंकरता जागा आहे, तुमच्या करता जागा नाही आहे. आणि म्हणून 7 तारखेला सुधाकर शृंगारेची बटन तुम्ही दाबली की लातूरची बोगी ही थेट मोदी साहेबांच्या इंजिनला लागेल.